नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, चक्क आता अहिल्यादेवी किर्लोस्करने दिशाच्या आता घरातून चांगलीच हकलपट्टी केलेली आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या दिशाला किती माज आहे हे तुमच्या सगळ्यांना माहितच आहे, कारण की कायम तिला वाटत असतं की ती पारूला हरवेल आणि सगळ्यांसमोर तिची बेइज्जती करेल, म्हणजे ती रागाच्या भरामध्ये कोणतं तरी चुकीचं पाऊल उचलेल आणि सगळ्यांसमोर तिचा अपमान करून तिला इथून हाकलून लावेल तिच्या गावाकडे कायमचं. पण मित्रांनो, तुम्हाला माहितच असतं की पारूच्या प्रत्येक संकटामध्ये काही जरी झालं तर तिच्या पाठीमागे प्रीतम हा खंबीरपणे उभा असतो, कारण की प्रीतमला माहित असतं की काही जरी झालं तरी पारूसारखी चांगली मुलगी कोणती देखील नाही. आणि पारूची आणि प्रीतमची किती मैत्री असते हे तुमच्या सगळ्यांना माहितच आहे, कारण की प्रीतम काही जरी झालं तरी सगळं पारूचं ऐकत असतो. तर इकडे आता अहिल्यादेवीमध्ये आता अहिल्यादेवी आणि प्रीतम ह्या दोघांमध्ये देखील ह्या दिशाने गैरसमज निर्माण केलेला असतो. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी ह्या दिशाला सोडायचं नाही हे प्रीतमने ठरवलेलं असतं. तर इकडे आता ब्युटी कॉन्टेस्टच्या ह्या कार्यक्रमामध्ये आता सगळ्यांसमोर मात्र ही दिशा पारूची बेइज्जती करत असते, कारण की जेणेकरून तिला वाटतं की असल्या गरीब लोकांची आपण बेइज्जती केल्याच्या नंतर ते काही देखील करू शकतात त्यांच्या रागाच्या भरामध्ये, कारण की त्यांची लायकी देखील नाही की इथे येण्याची, पण तरी देखील आता सगळ्यांसमोर त्यांचा अपमान करायचा. पण मित्रांनो, आदित्य मनाने खूप चांगला असतो, कारण की आदित्यला पारू आवडत देखील असते. त्याच्यामुळे आदित्य पारूवरती कायम लक्ष ठेवून असतो, कारण की त्याच्या कोणत्या देखील चुकांमध्ये आदित्य लगेच स्वतः जाऊन सावरत असतो. आणि आदित्यला माहित असतं की आपण लग्न कोणासोबत देखील दुसरं करायचं नाही, कारण की पारू त्याच्या मनामध्ये चांगलीच घर करून बसलेली असते. तर इकडे आता प्रीतमला माहित असतं की ही दिशा किती बांडगुळबाई आहे हे चांगलंच लक्षात आलेलं असतं, कारण की प्रीतमच्या बॉयफ्रेंडचं सत्य जरी उघड झालं असेल तरी देखील ही आता एवढी चांगली तर राहिलेली नाही हे चांगलंच प्रीतमच्या लक्षात आलेलं असतं, कारण की आपल्याच घरामध्ये येऊन आपल्यावरतीच कलंक आहे. तर इकडे दिशाच्या मनामध्ये असतं की लवकरात लवकर प्रीतम सोबत लग्न करून त्या घरामध्ये मी जाईन आणि सगळ्यांना त्या घराच्या बाहेर काढून सगळे काही प्रॉपर्टी सगळं काही मी हडपेल. पण हे फक्त तिचं आता स्वप्नच राहणार आहे, कारण की मित्रांनो, तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटेल की आता अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतः ह्या दिशाला लाथ घालून त्या घरातून बाहेर काढते आणि प्रीतम सोबत लग्नाचा तर सोडा, ह्या दिशाला दारात देखील त्यांच्या उभं करत नाही. तर हा एपिसोड लवकरच तुम्हाला पाहायला भेटेल, त्याला खूप टायमिंग आहे. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंग अपडेट पाहायला भेटेल. धन्यवाद.